सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्य सहकारी गृहनिर्माण संस्था आणि त्याच्यात आता आम्ही अपार्टमेंट्स पण जोडून घेतलेले आहेत. या संस्थेची आमची नुकतीच वार्षिक सभा सभा झाली, त्यांच्यावर व्यवस्थापक समिती सभा झाली. सध्या एक व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ व्हायरल होतोय मुख्यमंत्र्याचा, तो ॲक्च्युली माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा होतोय, पण तो ॲक्च्युली वास्तविक पाहता तो गोरेगावमध्ये मागच्या वर्षी मुंबई हाऊसिंग फेडरेशनचं अधिवेशन त्यावेळेचा होता की सहा मीटर, नऊ मीटरचा, दीड मीटरचा रस्ता किंवा स्वयं पुनर्विकासासाठी करणार. तर यासाठी आमच्या फेडरेशननी नवीन सरकार आता गठन झाले, त्यांचं आम्ही अभिनंदन केलंय आणि सरकारकडे चार महत्वाचे आमचे जे चार पाच महत्वाचे मुद्दे आहेत त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यातला संस्थेचा पुनर्विकास आणि सवलत पुनर्विकास, कारण आपल्या दोन हजार एकोणीसमध्ये जो स्वयं पुनर्विकासासाठी आपल्याकडे महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतला होता, पण त्याची दुर्दैवाने अद्याप अंमलबजावणी झालेली नाहीये. त्यामुळे नगर विकास खातं, सहकार खातं, कारण हा सगळा रेव्हेन्यूचे अर्थ खातं आणि अर्थातच नगर विकास गृहनिर्माण खातं याच्या सगळ्यांनी आणि सहकार याच्या चार डिपार्टमेंटची एकत्र मिटिंग घ्यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि मला खात्री की पहिल्याच आठवड्यात त्याची दहा आठ ते दहा दिवसात आमच्यासाठी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे त्याच्यासाठी मिटिंग बोलवतील. मानवी हस्तांतरण हे तीन डिपार्टमेंटशी संबंधित आहे, कारण हा भरपूर वेळ खाऊ हे आहे, त्यासाठी परत परत हेलपाटे मारायला लागतात, कारण ते उपनिबंधकाकडे सहकार जिल्हा उपनिबंधकाकडे त्याची सुनावणी होते. त्याच्यानंतर हे प्रॉपर्टी कार्डसाठी ॲडज्युडिकेशन जिल्हा मुद्रांक अधिकाऱ्यांकडे स्टॅम्प ड्युटीसाठी जातं आणि मग प्रॉपर्टी कार्डासाठी भूमी अभिलेख जातं. या तिन्ही गव्हर्नमेंटचे आता एक जानेवारीपासून आपल्याकडे सगळ्या ऑनलाईन प्रक्रिया चालू होते. त्याचं ऑनलाईन प्रक्रियेसाठी भरपूर सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारने भरपूर त्यांच्यासाठी रेव्हेन्यू दिलेला आहे, त्यासाठी सगळं अपग्रेड होत आहे आणि या सगळ्याचा डाटा सरकारकडे उपलब्ध आहे. तर हे सगळ्या ऑनलाईन प्रक्रिया व्हावी आणि नागरिकांचा वेळच्या वेळी आणि लवकरात लवकर कमी खर्चात हे मिळावं याच्यासाठी आमच्या फेडरेशनची मागणी आहे. बिगर शेती आपला एक आपल्याकडे मोठा प्रश्न आहे. गेले तिन्ही गव्हर्नमेंटनी सातत्याने त्याला स्टे दिलेला आहे. आपली एक याचिका पण हायकोर्टात प्रलंबित आहे. त्यामुळे त्याचा गेले वीस वर्षाचा जो बिगर शेती कर आणि त्याच्यावर दंड आणि व्याज आकारते तेही त्यांनी कायमस्वरूपी कॅन्सल करण्याची आपली मागणी आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सहकार कायद्यात दुरुस्ती झालेली आहे, पण त्याची दुर्दैवानं रूल्स म्हणजे त्याची नियमावली प्रसिद्ध झालेली नाही आहे, ती पण लवकरच होईल. पुण्यात आपण जे सहकार संकुल होतं तिथे महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशनसाठी आम्ही एक जागा मागितलेली आहे कायमस्वरूपीसाठी. एकशे चोपन्न बी सहकार जे आपल्या गृहनिर्माण संस्थांमधली वसुली असते ती प्रक्रिया चांग चांगली व्हावी. तंटमुक्त संस्था, टँकरमुक्त संस्था, ऑनलाईन पोर्टल सहकार संवाद अशा अनेक आमचे प्रश्न आहेत. यासाठी आम्ही सहकार आयुक्त, सहकार मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या तीन चार डिपार्टमेंटची आम्ही एकत्र संयुक्त मिटिंग लागली. मला खात्री आहे की दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या याच्यात आमच्यासाठी पंधरा दिवसात आमच्याकडे तातडीने वेळ मिळेल, त्यांना आमची एक बैठक लावतील याची मला खात्री आहे आणि आमचे सगळे प्रश्न नवीन वर्षात सुटतील याची मला पूर्ण मी आशावादी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.